नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. मशिदीवरच्या भोंग्याच्या आवाजाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. पाहायला गेलं तर निमित्त सर्व धर्मस्थळांवरच्या भोंग्यांचं आहे, पण प्रत्यक्षात आणि अधिकाधिक चर्चा होतीये ती मशिदीवरच्या मिनारेवरच्या भोंग्यांचीच. या भोंग्यांमुळे ध्वनी प्रदूषण होत असल्याची तक्रार भाजपा आमदारांनाच केली, मात्र या तक्रारीच्या उत्तरामध्ये विधानसभेत आश्चर्यकारक माहिती समोर आली आहे. माहिती अशी आहे की Mumbai भोंगे मुक्त झालेली आहे. भोंग्यामुळे ध्वनी प्रदूषण होत असल्याची तक्रार करण्यात आली आणि त्याच्यासाठी जे तर्क देण्यात आले तेही पहा.
कोणत्याही धार्मिक स्थळाला, ते कोणत्याही धर्माचं असू द्या, तिथं असणाऱ्या आसपासचे शेजारी, वयस्कर, आजारी, विद्यार्थी यांना त्रास होऊ नये म्हणून हायकोर्टाने स्पष्ट शब्दात सांगितलं की 365 दिवस कोणालाही विना अनुमतीने व जिथं अतिक्रमण आहे त्या ठिकाणी तर मुळीच नाही अशी परवानगी देता येणार नाही. तुम्ही काय म्हणाला आहात की 7 दिवसाची फक्त परवानगी दिली जाते आणि ही परवानगी देताना अट की सकाळी 10 ते रात्री 10 ते 6 काय नॉईज म्हणजे ध्वनी प्रदूषण असावं. तर तुम्ही लिहिता इंडस्ट्रियल एरियामध्ये डे टाईममध्ये 75 डेसिबल, नाईट टाईममध्ये 70, कमर्शियल एरियामध्ये 65 आणि 55, रेसिडेन्शियल एरियामध्ये 55 आणि 45 आणि सायलेन्स झोनमध्ये 50 ते 40.
अनधिकृत भोंग्याच्या संदर्भात त्या विभागातला पोलीस अधिकारी जबाबदार असेल इतकी थेट भूमिका घेतल्यानं Mumbai भोंगेमुक्त झाली आहे असं सरकार म्हणतंय.
ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत तो भोंगा लागेल त्या पोलीस स्टेशनचा जो त्या भागाचा इन्चार्ज असेल त्याच्यावर याची जबाबदारी असेल, त्याला जबाबदार धरलं जाईल. विना परवानगी भोंग्याकरता त्याला जबाबदार धरलं जाईल. त्यामुळे अहवालाची आवश्यकता पडणार नाही. आणि आपण जे सांगितलं की तक्रार करता समजा जर त्या ठिकाणी काय दंड आला, जर काही दंड आला तर त्यातला 50% दंड हा तक्रारकर्त्याला द्यायचा. Suggestion for action.
विशेष म्हणजे भोंग्यावर होणारी कारवाई टाळण्याच्यासाठी मुसलमानांचं एक शिष्टमंडळ नुकतंच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या दरबारात हजेरी लावायला गेलं होतं. मात्र भोंग्यावर हेतू पुरस्सर कारवाई होतीये ही त्यांची तक्रार फारशी काही ऐकली गेलेली दिसतच नाहीये.
भारतामध्ये सुप्रीम कोर्टाचा एक निकाल आहे, ज्याच्यावर रात्री 10 ते सकाळी 6 लाऊडस्पीकर तुम्हाला लावता येत नाही. तसंच मशिदीच्या भोंग्यांचा जर ठराविक डेसिबलच्या बाहेर आवाज आहे अशी नागरिकांनी तक्रार केली आणि जर असं वेळोवेळी व्हायला लागलं तर मग स्थानिक पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यावर कारवाई करू असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे, कारण त्यांच्याकडे गृह खाता आहे. लोकांना त्रास होत असेल तर याचा अर्थ कायदा पाळला जात नाही आहे आणि कायदा पाळला जात नसतानाही पोलीस जर दुर्लक्ष करत असेल तर कारवाई होईल.
मुसलमानांचं दुखणं नक्की काय आहे ते आधी समजून घेऊयात. त्यांना Mumbai च्या परिसरामध्ये अनधिकृत भोंगा विरोधी कारवाई सुरू आहे असं सातत्यानं ठसवायचं आहे. पोलिसांनी नियम मोडणारे 1,500 भोंगे उतरवलेले आहेत, हे त्यांना सहन होत नाहीये. एकदा नियम मोडला की नंतर भोंगे लावायला मिळणार नाही ही अट त्यांना जाचक वाटतीये. कारवाईनंतर पुन्हा भोंगे लावता येत नसल्यानं अनेक ठिकाणच्या मशिदींमधले मुसलमान आणि त्यांचे धार्मिक नेते अस्वस्थ आहेत.
महाराष्ट्र के डेप्यूटी सीएम अजीत दादा पवार से मुलाकात की. ये था जो Mumbai के अंदर लाउड स्पीकर जो निकलवा रहे हैं मस्जिदों में से भोंगे, उसके ताल्लुक से मुलाकात की और अजीत दादा को हमने समझाया कि दादा इस तरह से चल रहा है कि मस्जिदों के अंदर आके पुलिस वाले ये सब कर रहे हैं, लाउड स्पीकर निकलवा रहे हैं, जबकि सुप्रीम कोर्ट का डायरेक्शन है डेसिमल लेवल्स के ऊपर. हमारी सारी बातें सुनी है दादा ने और कहा, कमिश्नर साहब भी थे, डीजी मैडम भी थी, सबको सुना पेशेंटली. हमने हमारी बात रखी और हमको उम्मीद है कि सरकार इसमें जल्दी से जल्दी कार्रवाई करेगी और हमारे पक्ष के अंदर जो भी बेहतर होगा वो सरकार करेगी.
पूरे Mumbai में हर जगह जाकर के पुलिस स्टेशन में जाकर के चिल्लाना, जहाँ मस्जिद है वहां जाके खड़े होना, चिल्लाना, इस तरह से, मतलब ये सिर्फ और सिर्फ नफरत पैदा करके मुसलमानों के खिलाफ हो रहा है. जहाँ देखिए जिन एरिया में वोट नहीं मिला ना, कहता है यहाँ वोट जिहाद हुआ है, यहाँ वहां जाकर के इस तरह बदतमीजी करना शुरू किया उन्होंने. हमारे लिए खाली सारा नियम हमारे लिए बना हुआ है, सारा नियम Mumbai में इम्प्लीमेंट हो रहा है, सारा भारतवर्ष, पूरे भारतवर्ष में अजान हो रही है, लेकिन कहीं इतना प्रॉब्लम नहीं जितना यहाँ प्रॉब्लम है.
या प्रकरणावर Mumbai पोलिसांनी थेट भूमिका घेतली आणि कारवाई सुरू केली. पोलीस म्हणाले की उच्च न्यायालयानं घातलेल्या ध्वनी मर्यादेचं पालन होत नाहीये, हे ठामपणे पोलिसांनी म्हटलं आणि त्यामुळेच ही कारवाई पुढे जाऊ शकली. याचमुळे नियमबाह्य पद्धतीनं चालणारे 1,500 भोंगे उतरवण्यात आलेले आहेत.
भोंगा हवाच असा आग्रह बाळगणाऱ्या मुसलमानांना नितेश राणेंनी एक नवाच सल्ला दिलाय.
मी बघा, आम्ही मराठी बोलतो, तर उद्याचा अजान मराठीमध्ये करायला सुरू करा ना. एवढंच मराठीवर प्रेम आहे ना, त्याला अजान मराठीमध्ये करा. सगळ्या मदरसामध्ये उर्दू बंद करून टाका आणि तिथे मराठीमध्ये शिकवा, मराठी सक्ती करा, तेव्हा आम्हाला कळेल तुम्ही मराठी आणि महाराष्ट्रावर प्रेम करणार आहात. नुसतं हे अशा पद्धतीची थूकपट्टी करायची, ढोंगीपणा करायचा, हे आता सगळ्यांना कळतंय हो. तुम्हाला एवढंच मराठीवर प्रेम आहे ना, चला तुमच्या मुल्ला मौलवींना सांगा उद्यापासून उर्दू बंद करायची आणि मराठीमध्ये बोलायचं, तर आम्हाला कळेल.
याही पेक्षा जे गंभीर आवाज असतात, डीजेचा असतो, अनेक मिरवणुकीमध्ये वाजवण्यात आलेले ढोल ताशे असतात, ज्याच्यामुळे मोठा ध्वनी प्रदूषण होतो, अशावर पण काही कारवाई करता येईल का? याबाबत अपील करता उच्च न्यायालयात जाणार का? कारण फक्त मुस्लिम समाजाच्या मशिदीवर असलेल्या भोंग्याबाबत जर त्यांना ऑब्जेक्शन असेल तर इतर माध्यमातून येणाऱ्या आवाजाबाबत ते काय विचार करतील?
अर्थात गेल्या अनेक वर्षापासून केवळ आणि केवळ पक्षीय राजकारणामुळेच हे भोंगे Mumbai त महाराष्ट्रात शाबूत राहिले. सत्तेवर येताच मशिदीवरचे भोंगे हटवू अशी बाळासाहेब ठाकरेंची लोकप्रिय घोषणा होती. मनोहर जोशींच्या सरकारमध्ये भोंग्यांविरोधात कारवाई सुरू झाली, पण ती अपुरीच राहिली. पुढे महाराष्ट्रामध्ये 15 वर्ष Congress राष्ट्रवादीचं सरकार राहिलं आणि हा भोंग्यांसाठीचा सुगीचा काळ होता, कारण या प्रकरणामध्ये Congress राष्ट्रवादी चिडीचूप राहिली. भाजपच्या पहिल्या सरकारामध्ये अनेकदा हिंदुत्ववादी मुद्दे मागे पडले, त्यात भोंग्यांच्या बाबतीत झालेली कारवाई दुर्लक्षित गेली. Uddhav Thackeray मवियामध्ये गेले आणि भोंग्यांचा विषय आपोआप मागे पडला. एकनाथ शिंदेंच्या सरकारातही मशिदीवरील भोंग्यांवरील कारवाई ही फारशी झालीच नाही. मशिदीवरील भोंग्यांवर कारवाईसाठी भाजपला दुसऱ्यांदा सरकार आणावं लागलं.
ध्वनी प्रदूषण कायदा किंवा प्रदूषण विरोधी कायदा हे राजीव गांधीच्या सरकारने 1987 मध्ये आणला आणि ध्वनी प्रदूषण हे अटल बिहारी वाजपेयी सरकारने 2002 मध्ये त्याचे नियम प्रसिद्ध केले. गणपतीला लागू झाला, नवरात्रीला लागू झाला, परंतु एकाही मस्जिदीने महाराष्ट्रात आजपर्यंत 5-5 वेळा एवढा मोठा गोंगाट एकाने परमिशन घेतली नाही.
विशेषतः या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.